सरकारच्या निवडणुकीतील घोषणेचा सर्वच बँकांवर दहा ते वीस टक्के परिणाम झालाय. या सहा महिन्यात एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. निव्वळ रामाचे मंदिर बांधल्याने काही होत नाही, त्यांच्या विचारांचा अंगीकार होणे देखील तितकंच आवश्यक आहे, असं मत बच्चू कडूंनी पत्रकार परिषदेतून मांडलंय.
मंत्रालयात आता स्कॅन केल्याशिवाय तुम्हाला प्रवेश होत नाही आणि सांगतोय काय नाही ते गावातल्या गावात तक्रारी निपटा करा, कलेक्टरची तक्रार कलेक्टरकडेच निपटली पाहिजे. आणि तुम्ही इकडे फोन करून सांगायचं, तुमच्या माणसांनी इकडे फोन करून सांगायचं, त्यांनी तक्रारी वाढवायच्या. अरे याचा फरक एकट्या बच्चू कडूवर पडत नाही. एका अधिकाऱ्याला तुम्ही जेव्हा एखादा कायदा तोडायला लावता तर त्याचा परिणाम जनसामान्यावर पडतं. हे कधी शिकणार आमचे राज्यकर्ते? शिकले पाहिजे का जेव्हा मी एक चुकीचं काम करायला सांगतोय, तेरा पाचची ऑर्डर एक महिन्यानं जर बाहेर निघत असेल तर याच्यासारखं अधिक काय तुम्ही कशी गुंडेशाही झुंडशाही सुरू आहे. प्रभू रामचंद्राचा हा आदर्श मला वाटतं भाजपच्या काही लोकांना घेणं फार महत्त्वाचं आहे. अखेर या आदर प्रभू रामचंद्राचं व्यक्तिमत्व हे त्यागातून उभं राहिलेलं आहे, त्यांच्या त्यागाच्या भूमिकेतून उभं राहिलेलं आहे. निव्वळ रामाचा फोटो मंदिर बांधल्यानं भक्त होत नाही, तर त्याच्या विचाराचं खऱ्या अर्थानं आम्ही पुरुषकर्ते झालो पाहिजे. आणि तो जर तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रभू रामचंद्राचा तो धनुष्यबाण तुमच्या आता याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही. एवढे फोन चालू आहे, एकतर तुम्ही मला मारा नाही तर ते मला मारून टाकायचे होय. ते रेकॉर्ड केलं नाही म्हणून सांगतोय, नाही तर रेकॉर्डही केलं असतं तर बरं झालं असतं. आता विभागीय निबंधक एखाद्या गोष्टीचा संभ्रम जर असेल तर आपण काय करतो, एकतर वरिष्ठांना मार्गदर्शन मागतोय, नाही तर त्याच्या विधी व न्याय विभागाच्या एखाद्या सल्लागाराकडून आपण मागतो. त्यांनी मार्गदर्शन मागितलंय, तेरा पाचला त्यांनी मार्गदर्शन मागितलं त्याच तारखेला. म्हणजे चुका करताना काही गोष्टी माणूस म्हणतो ना की भाई कितना भी का कातिल हुशार हो, कुछ ना कुछ छोड देता है. या कातीलनं काय केलं, यानं इथं हा सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी यांनी सरकारी वकिलाला मार्गदर्शन मागितलं त्याच दिवशी मला अपात्र केलं. ह्या हाईट आहे बरं, म्हणजे सगळ्यात मोठी हाईट आहे. म्हणजे कशी तानाशाही किती करावं त्याच्या त्याची हद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वकिलाला मार्गदर्शन मागताय सरकारी वकिलाला, आणि त्याच दिवशी अपात्राची ऑर्डर काढत असेल तर दाल में कुछ काला है. आणि तेरा पाचची ऑर्डर हे जून महिन्याच्या तेरा तार पंधरा तारखेला दाखवतात. एक महिना काय केलं, ही फाईल ही ऑर्डर कुठं खात होते, दाणे खात होते, कुठं पुरणपोळी खात होते. म्हणजे हे स्पष्ट होते का तेरा पाचच्या ऑर्डर आम्हाला अजूनही भेटली नाही बरं. हे वकिलामार्फत आम्हाला म्हणजे आमच्या वकिलाला प्राप्त झाली, ते कोर्टात गेले, मला अपात्राची ऑर्डर अजूनही नाही. अधिक काय, म्हणजे हा कशा पद्धतीचं राज्य सरकार, एका इकडे काही काँग्रेसची मंडळी असं म्हणतंय की बा भारतीय जनता पार्टी काहीतरी कायदा आणि संविधान पाळत नाही, तर इथली काही काँग्रेसची मंडळी संविधान न पाळणाऱ्याच्या सोबत राहून पुन्हा कायदा तोडण्याची भाषा बोलत असेल तर तुमने और उसमें फरक क्या रहा? म्हणजे तुमचं आहे ते बरोबर आहे आणि दुसऱ्याचं आहे ते खोटं आहे असं म्हणण्याचं तोंड उघडायला तुम्ही तयार आहे. हे सरळ प्रॅक्टिस आहे, ही सरळ प्रॅक्टिस दबावतंत्राची आहे, सूट घेण्याची आहे आणि बच्चू कडूला बदनाम करण्याची आहे. काय होतं आहे, मी कालही सांगितलं होतं का नेता मरने से नहीं मरता है और जल जल जाने से भी मरता नहीं है, उसके बदनामी से ज़्यादा मरता है. आणि भाजपा ही जाणीवपूर्वक काही लोक काही लोक जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न, बँक घाट्यात आहे, एकोणपन्नास साठ कोटीवर आपण नफ्यात आहे, तरी वीस टक्के वीस कोटीचा परतावा याचा आहे. म्हणजे आपण भविष्यात पहिल्यांदा नव्वद कोटीवर नफ्यात जाणारी बँक ही पहिल्यांदा हे चित्र या बँकेत पाहायला भेटतं. त्याच्यातही आम्ही कर्मचाऱ्याचे पगार वाढले, सहा कोटी रुपये याच आमच्या जेव्हा घाट्यात दाखव दिसत होते तेव्हा त्यावेळेस आम्ही बारा का तेरा वीस वर्षापासून या कर्मचाऱ्याचे पगार वाढले नव्हते, ते बिचारे काम करत होते आणि त्यांना आम्ही टार्गेट पण दिलं, आम्ही पगार वाढवतो पण हे हे टार्गेट अचीव करावं लागेल, आणि त्यांनी ते तशा पद्धतीचं बऱ्याच प्रमाणात केलंही पण, आणि त्यांचे पगार वाढले ते सहा कोटी वेळेवर द्यावं लागले. काही दोन तीन हार्डवेअर आम्ही पाहतोय बँकेच्या सोयीनं सॉफ्टवेअर वगैरे सगळ्या अधिक डिजिटलाइज कसं करता येईल असेल, अधिक ऑनलाईन कसं करता येईल, काही तो खर्च आपण वाढवला. आणि मग अशा ह्याच्यामध्ये हे करत असताना काय होतं आहे, किमान संचालकांनी सुद्धा बदनामी करू नये, त्याच्यामुळं बँकेवर होणारे परिणाम हे फार एका राजकारणापुरते मर्यादित नाही आहे. आम्ही जेव्हा बँकेतला संचालक अशा प्रकारची बदनामी करून उद्या ह्या ठेवीवर प परिणाम पडला, उद्या ह्या बँकेच्या अर्थकारणावर परिणाम पडला, तर संचालकाला त्याची भीती नाही आहे, पण बच्चू कडू आणि हे सगळे बदनाम झाले पाहिजे याच्यात त्यांना जास्त रस आहे आणि हाच कळीचा मुद्दा आहे. मला असं वाटतं का आंदोलन थांबेल किंवा आम्ही थोडीशी शरणागती घेऊ, एखादा फोन मीच भड फडणवीस साहेबाले करण का राहू द्या बाबा आता मी थोडंसं आंदोलन मागं घेतोय, तुम्ही थोडंसं आम्हाला दिलासा द्या, ही काही कंप्रोमाइज होईल, हे काही देवाणघेवाण होईल, अशा प्रकारचे काही स्वप्न काही लोकांना पाहिले होते, पण त्यांना माहीत नसेल का बच्चू कडूच्या मागं कडू लागलेला आहे आणि तो कडू एवढा घातक आहे, एवढा वाईट आहे नेत्या लोकांसाठी का तुम्ही असे किती काही औषधी आणल्या आमच्यासाठी तरी आमची कडुनिंबाची औषध हे सगळेले झोमते, उरून पुरते. तुमचा मुडला जर आला असेल तर आम्ही त्याले निंबाचा पाला पाठवून देऊ. आणि म्हणून अशा बेनावी किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्याशी संबंध नसताना अशा प्रकारचं आता विभागीय निबंधकाला काय करायला पाहिजे, हा अनिमित्त आहे, हा सेवा हमी कायद्याची सरळ सरळ पायमल्ली कर केली आहे. सेवा हमी कायदा पाच अब्लिक ब काय म्हणतं का, एखादा अधिकारी किंवा एखादा कर्मचारी एखादी फाईल जाणीवपूर्वक कोणाच्या नुकसानापोटी काही निर्माण करत असेल तर त्याला शिक्षेस पात्र होतं. आता आम्ही पाहतोय का आम्ही तक्रार करणार आहोत आणि तक्रार केल्यानंतर काय का कारवाई करते का नाही करत, हे काही वेळेस स्वस्त प्रशासन सांगायचं.
हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्रातील मराठी जनता आमच्या बरोबर आहे असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नितीन सरदेसाई यांनी व्यक्त केला.
मुंबई विमानतळावर असलेल्या इंडिगो एअरलाईनच्या अजाईल ही जी त्यांची ग्राउंड हँडलिंगची कंपनी ती ऑपरेटर करते सगळी, त्यांनी आत्ता ज्या पद्धतीने जो कामगार विरोधी करार केलेला आहे एका भारतीय कर्मचारी कामगार संघटनेबरोबर, त्यामुळे संपूर्ण विमानतळावरच्या सर्व कामगारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. याचं कारण असं की गेली काही महिने या कंपनीबरोबर आमच्या वाटाघाटी सुरू होत्या. याच कार्यालयामध्ये, लेबर कमिशनच्या कार्यालयामध्ये ह्या वाटाघाटी सुरू होत्या आणि त्या सुरू असताना गेले काही महिने त्या जवळजवळ वाटाघाटी एका विशिष्ट टप्प्यापर्यंत आल्या होत्या आणि पुढच्या कुठल्याही याच्यामध्ये त्याच्यामध्ये कामगारांचं काम होईल अशा पद्धतीच्या टप्प्यावरती असताना अचानकपणे ज्या युनियनची मे महिन्यामध्ये आम्ही गेली काही वर्ष तिथे आहोत, आमचं बहुसंख्य कामगार आमच्या सोबत आहेत, असं असताना एका युनियन ज्यांचं मे महिन्यामध्ये तिथे त्यांची स्थापना झाली त्या युनियनबरोबर पुढच्या पंधरा दिवसामध्ये कामगारांवर अन्याय करणारा अशा पद्धतीचा करार कंपनीने केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण विमानतळावरती प्रचंड कामगारांमध्ये नाराजी आहे. तेच आम्ही आता कामगारांना सांगितलं की जर आपली त्या पद्धतीने तिकडे त्यांच्याबरोबर वाटाघाटी सुरू होती, आता अचानकपणे कंपनीने एका युनियनबरोबर कसं काय तुम्ही करार केलात, त्यामुळे तो मुळात जो करार आहे तोच रद्द करावा किंवा त्याच्यासाठी आमचं तीव्र शब्दामध्ये आमची नाराजी तिकडे व्यक्त केली आणि कामगारांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही सर्व बाजूनी तो करणार आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही त्यांना कामगारांना मिळवून देणार
मॅनेज मॅनेजमेंट चर्चेला येत नाही. आता तिसरी अ, बैठक आहे तुमची.
नाही.
मॅनेजमेंट.
आता मॅनेजमेंट चर्चेला येत नाही, तेच सांगतो ना, त्यांनी त्यांना जे हवं ते केलं, तो जो करार केलाय तो संपूर्णपणे कामगार विरोधी आहे. तर मला याच्यामध्ये असंही वाटतं की कुठेतरी, आणि हा मुंबई विमानतळापुरता आहे, म्हणजे दिल्लीच्या जी मॅनेजमेंट आहे ती दिल्लीची आहे, म्हणजे दिल्लीचा मॅनेजमेंटचा हा मुंबईच्या कामगारांवरती आकस काही असण्याचं काही विशेष कारण आहे का, हा सुद्धा मला शंका येते. त्यामुळे त्यांनी जो करार केलाय तो आम्हाला मान्य नाही आणि त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हवाई कर्मचारी सेना ही जी युनियन आहे ती पूर्णपणे सर्व ताकदीनिशी आम्ही त्याचा विरोध करू आणि कामगारांच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
अरविंद सावंत म्हणतात की कामगारांच्या, मराठीच्या, महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सेना मनसेच्या युतीची चर्चा आहे. मनसेकडून अद्यापर्यंत भूमिका
नाही, असं आहे की आजचा जो विषय आहे हा कामगार आयुक्तांकडचा विषय आहे, तो एका विशिष्ट कंपनीच्या कामगारांच्या बाबतीत जो करार झालाय त्याला विरोध करण्याबाबत आहे आणि त्यामुळे त्याचा इतर कुठल्याही विषयाशी संबंध नाही. आणि आम्ही त्या कामगारांच्यासाठी जो लढा आहे तो आता यापुढे अधिक तीव्र करणार आहोत आणि कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
अ, अरविंद सावंत म्हणाले की अ, मराठी हितासाठी अ, सर्वांनी एक व्हायला पाहिजे, महाराष्ट्र दुभंगलेला आहे. ज्या कर्मचारी संघटनेबाबत आपण म्हणताय ती भाजपची आहे, त्यामुळे भाजप विरोधी आता मनसे आणि ठाकरेंची सेना एकत्र येणार.
नाही, आम्ही अजाईलच्या कर्मचाऱ्यांसाठी इथे आत्ता भांडत आहोत. मी तुम्हाला सांगितलं तसं दिल्लीच्या मॅनेजमेंटनी कदाचित मुंबई विमानतळावरती ज्या कर्मचाऱ्यांचं युनियनचं जे काही मागण्या होत्या त्या मान्य न करता जो करार केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आमचा लढा अधिक तीव्र करू. बाकी जे तुम्ही विषय बोलताय ते आजच्या आमच्या ह्या इथल्या बैठकीचा मुद्दा नव्हता. त्या बाबतीत जे काय असेल, तुम्हाला जी काही माहिती पाहिजे ती सन्माननीय राजसाहेबांकडून मिळू शकेल.
पण आपण वरिष्ठ नेते आहात, मनसेचे वरिष्ठ नेते आहात. सध्या जे काही राज्यभरात राजकीय वर्तुळात चर्चा आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, त्यावरती आपलं काय मत?
नाही, या बाबतीमध्ये जे काही भाष्य करायचंय ते केवळ आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि नेते सन्माननीय राजसाहेब ठाकरे हेच करू शकतील. त्यामुळे आजचा हा जो कामगारांच्या बाबतीतला विषय, त्या व्यतिरिक्त इतर इतर कुठल्याही विषयावर भाष्य करणं मी हे योग्य होणार नाही आणि ती आत्ता योग्य वेळही नाही.
पण भविष्यातल्या युतीची याला नांदी म्हणावी का?
पण एक महत्वाची घडामोड अशी घडलेली आहे की हिंदी सक्तीच्या विरोधात जी मनसेनं आंदोलन उभारलं त्याला आता दोन्ही राष्ट्रवादींनी कुठेतरी पाठिंबा दिल्याचं दिसून येतं. शरद पवार असतील किंवा काल अजित पवार यांनी सुद्धा असं म्हटलंय की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीची करू नये. कुठेतरी असं वाटतंय की या लढ्यामध्ये इतर पक्ष सुद्धा आता तुम्हाला साथ द्यायला लागलेले आहे आणि हे आंदोलन आता मोठं व्हायला लागलं.
हे बघा की कोणीही साथ देत जरी नसेल तरी महाराष्ट्रातली मराठी जनता ही आमच्या बरोबर आहे. जो मुद्दा आम्ही घेतलेला आहे तो महाराष्ट्राच्या जनतेचा मुद्दा आहे. त्यामुळे आमच्याबरोबर कोण आहे किंवा कोण नाही आले तर त्यांचं नक्कीच स्वागत आहे. कारण हा मुद्दा हा मराठी मुलांचा, लहान मुलांचा मुद्दा आहे. त्यांच्या बाबतीत तरी कुठेतरी संवेदनशीलता सरकारने दाखवायला हवी. म्हणून आम्ही गेले काही दिवस सातत्याने लावून धरतोय. जेवढे येतील त्यांचं स्वागत आहे. पण एक मात्र तुम्हाला नक्की सांगू शकतो की बाकी कुठले राजकीय पक्ष बरोबर आहेत किंवा नाही याची मला कल्पना नाही, पण महाराष्ट्रातली जनता, मुलं, विद्यार्थी आणि पालक आमच्या बरोबर आहेत एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकतो.
अजित पवार जरी या मुद्द्यावर तुमच्या समर्थनात असले तरी दुसरा मुद्दा जो मुंग्यांचा मुद्दा मागच्या वेळी मनसेनं उपस्थित केलेला होता त्या मुद्द्याच्या विरोधात महारा मुंबईमध्ये विशेषतः पोलीस जी काही मुंग्यांवर कारवाई करतात त्याच्या विरोधात आज सगळे जे मुस्लिम आमदार किंवा नेते आहेत त्यांनी अजित पवारांबरोबर पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की जी कारवाई सुरू आहे ती अयोग्य पद्धतीने.
नाही, मला आता तुम्ही जो विषय सांगताय यावरती मला कल्पना नाही, कारण सकाळपासून मी या इथल्याच कार्यालयामध्ये आलेलो आहे, त्यामुळे याच्यावरती आता मी काही बोलू शकणार नाही. पण तुम्ही मराठीचा जो मुद्दा किंवा मराठी हिंदी सक्तीचा जो मुद्दा बोललात त्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, विद्यार्थी आणि पालक हे आमच्या बरोबर आहे, तेव्हा त्याला यश हे नक्कीच येईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.